मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रामध्ये भाजप पक्षात खूप मोठ्या प्रमाणात भरती सुरू होती आणि याच काळात कित्येक मोठमोठ्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यातील एक नाव आहे ashok chavhan यांचं. ashok chavhan हे काँग्रेस पक्षाचे एक वरिष्ठ आणि एक अनुभवी नेता म्हणून त्यांची ओळख होती. कित्येक महिन्यापासून ashok chavhan भाजपमध्ये जाणार आहे अशी चर्चा होती आणि नाही नाही म्हणता अखेर ashok chavhanने काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला. भाजपात गेल्या गेल्या त्यांना राज्यसभेवर खासदारकी मिळाली, पण याच निमित्ताने चर्चा झाली ती त्यांच्या भविष्यातील राजकीय वारसदाराची. नांदेड जिल्ह्यातील ज्या भोकर विधानसभा मतदारसंघातून चव्हाणच्या राजकारणाचा बेस पक्का झाला ते आमदार खासदारपासून तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांनी याच विधानसभा मतदारसंघातून मिळाला. सध्या ते आपल्या मुलीला म्हणजे Shrijaya Chavhan हिला इथे लॉन्च करायला पाहत आहेत. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे चव्हाणजी या विधानसभा मतदारसंघात एक वजन होतं, एक वर्चस्व होतं, पण कधी जेव्हा ते काँग्रेस पक्षात होते. चव्हाणांनी पक्ष बदलला आहे, पक्ष संघटनाही फुटली आहे. त्याप्रमाणे चव्हाणांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे या मतदारसंघातील जनताही काही प्रमाणात नाराज आहे. या सर्व गोष्टीचा एकंदर जर आपण विचार केला तर नेहमीप्रमाणे यंदाही त्यांच्या मुलीला घसघशीत यश मिळेल का यावर मात्र अजून तरी प्रश्नचिन्ह आहे. ashok chavhanने भाजपात प्रवेश केल्यामुळे त्यांच्या भोकर मतदारसंघात त्यांचे वर्चस्व संपवण्यासाठी काँग्रेस पक्षाने चव्हाणच्या विरोधात रणनीती आखायला सुरुवात केली आहे. काँग्रेसने ज्या खेळी करत तोडीस तोड उमेदवार दिला तर चव्हाणच्या मुलीच्या राजकारणातील पदार्पणात मोठा पराभव होऊ शकतो. काँग्रेसच्या काही इच्छुक उमेदवाराची आतापासूनच भावी आमदार म्हणून बॅनर भोकर मतदारसंघात आता झळकायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे ashok chavhan यांची झोप उडाली आहे. त्यामुळे स्वतःच्या हक्काच्या मतदारसंघात चव्हाणांना आपल्या मुलीला आमदार बनवता येईल का? ashok chavhan यांच्या प्रस्थापित राजकारणाचा वारसा पुढे चालू पाहणाऱ्या Shrijaya Chavhan यांचा पराभव होऊ शकतो का आणि झाला तर नवीन चेहरा नेमका कोण असेल, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, ashok chavhan हे भोकर विधानसभा मतदारसंघाचे किंग मेकर मानले जातात आणि या ठिकाणाहून कोणी हलवू शकत नाही. कित्येक मोठमोठ्या नेत्यांनी प्रयत्न करून पाहिले पण काही फायदा झाला नाही. प्रत्येक वेळी ते जास्तीचे लीड मिळवत निवडून आले. दोन हजार एकोणला तर त्यांनी एक लाख वीस हजारहून जास्तीचे लीड मिळवत दणक्यात विजय आपल्या पदरात पाडून घेतला होता. दोन हजार चौदाला ते लोकसभेवर गेल्यानं त्यांनी भोकरमधून त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना आमदारकीसाठी उभं केलं आणि त्यांना तिथून निवडून आणलं. पण त्यावेळी त्यांचे मताधिक्य वीस हजारने घटलं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला ashok chavhan पुन्हा खासदारकीसाठी उभे राहिले, पण त्यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळे ते पुन्हा भोकर विधानसभेकडे आपला मोर्चा वळवला आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या बापूसाहेब गोरगटे यांचा पराभव करत त्यांनी एक लाखाहून अधिकचे लीड मिळवत ashok chavhanने लोकसभा पराभवाची पोकळी भरून काढली.
पण अनेक दिवसापासून ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होत्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात एक प्रकारचा गोंधळ होता. पण अखेर लोकसभा निवडणुकीच्या आधी चव्हाणांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. इतकंच काय तर भाजपकडून राज्यसभेची खासदारकीही आपल्या पदरात पाडून घेतली. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या विधानसभेला भोकरमधून त्यांची मुलगी Shrijaya Chavhan हिला राजकारणात आणण्याचे अशोक चव्हाणांनी घेतलेले हे पहिले पाऊल आहे असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर Shrijaya Chavhan यांना पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे भोकर मतदारसंघात दौरे आणि लोकांची गाठीभेटी घेत असल्याचे आपल्याला दिसत आहे. यावरून आपल्याला हेच कळते की येणाऱ्या विधानसभेला भोकर मतदारसंघातून त्याच मैदानी असतील हे जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. चव्हाण कुटुंबातील पहिले उमेदवार भाजप तिकीटवर मैदानी उतरणार असल्याने आणि त्यातील चेहरा नौका असल्यामुळे पहिल्यांदाच भोकरमध्ये चव्हाण यांच्या भुज ढासळण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. यासाठी या मतदारसंघातील काँग्रेसमधून अनेक इच्छुक उमेदवारांची Shrijaya Chavhan यांच्या विरोधात मैदानी उतरण्याची शक्यता ही वर्तवली आहे. मित्रांनो, यात पहिलं नाव येते ते म्हणजे बालाजी गाडे पाटील यांच्या. सध्या नांदेड जिल्ह्याच्या युवक काँग्रेस जबाबदारी सांभाळणाऱ्या गाडे पाटलाने मागील दोन महिन्यापासून प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. गाव तेथे शाखा, गड तेथे कार्यकर्त्यापासून तर गाव दौरे, शासन प्रशासनाच्या विरोधात आंदोलनं आणि मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. ashok chavhan यांच्या आमदारकीच्या कारकिर्दीत गलथान कारभार, भ्रष्टाचार, रस्ते, वीज आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर गाडे पाटलाने चांगले रान पेटवले आहे. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत भाषण कौशल्याने आणि पाटलाची केलेली अडचण पाहता त्यांना उमेदवारी मिळण्याची ही शक्यता आता वर्तवली जात आहे. युवा नेतृत्व, उत्तम संभाषण आणि संघटन कौशल्य चव्हाण यांच्या प्रस्तावित राजकारणाला भिडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या नावाचा विचार उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षाकडून केला जाऊ शकतो. यंदा आपल्याला तिकीट कन्फर्म आहे असे गृहीत धरूनच तो प्रचारासाठी उतरलेला आहे. आपल्याला जरी तिकीट मिळालं नाही तरी अपक्ष लढणार असल्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे Shrijaya Chavhan यांना ते कितपत आणि कशी लढत देतील ते पाहणे सुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. मित्रांनो, यानंतर दुसरे नाव येतं ते म्हणजे बी आर कदम यांचं. अशोक चव्हाणने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर बी आर कदम यांची काँग्रेस हायकमांडकडून जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचीही आमदार होण्याची महत्वाकांक्षा ही काही लपून राहिलेली नाही. सध्या ते उत्तर आणि भोकर मतदारसंघासाठी इच्छुक आहे. अशोक चव्हाणने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आणि जिल्हाध्यक्षपद हाती आल्यानं राजकारणात तयार झालेली पोकळी ती हळूहळू करून त्याने भरून काढायला सुरुवात केली आहे. मतदारसंघातील गाठीभेटी आणि पक्ष उभारणीवर त्यांचे विशेष भर असल्यामुळे भोकर मतदारसंघासाठी त्यांचा विचार होईल का हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचे होणार आहे. यानंतर तिसरे नाव येते ते म्हणजे बाळासाहेब पाटील रावणगावकर यांच्या. रावणगावकर हे सध्या मार्केट कमिटी आणि जिल्हा बँकेच्या संचालक पदावर आहे.
वेगवेगळ्या राजकीय पदाचा अनुभव आणि हक्काचे वोट बँक असल्यामुळे बाळासाहेब पाटलांनीही विधानसभेसाठी दंड थोपटले आहे. भोकर मतदारसंघातील सिंचनाची रखडलेली कामं पूर्ण करण्याच्या हेतूनं आणि विकासाचा अजेंडा पुढे करत येणाऱ्या काही विधानसभेसाठी ते उतरू पाहत आहेत. यासाठी राजकीय गणित त्यांनी जमवायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, भोकर विधानसभेसाठी इच्छुक असलेले चौथे नाव आहे ते म्हणजे प्रकाश भुसीकर यांच्या. सरपंच झेडपी असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. जिल्ह्यात नात्यागोत्याचं जाळं आणि प्रस्थापित राजकारणाचा जम असल्याने गेल्या वर्षभरापासून ते भोकरमधून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अर्थात आता त्यांच्या या प्रयत्नाला उमेदवार रूपी यश मिळेल का हे पाहणे सुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर राज्य पातळी असो की देश पातळी असो, दोन तीन वर्षामध्ये राजकीय गणित हे पूर्णतः चेंज झालं आहे. त्यामुळे घराणेशाहीचा सिक्का, काँग्रेस पक्ष सोडून भाजपात प्रवेश, लोकसभेला बसलेला धक्का आणि भोकर विधानसभेला असलेला नवीन चेहरा, या सर्व गोष्टीचा जर आपण एकंदरीत विचार केला तर येणारी विधानसभा निवडणूक ही अशोक चव्हाणची मुलगी Shrijaya Chavhan हिच्यासाठी काही सोपी होणार नाही आणि हेच आपल्याला यातून आपल्याला कळत आहे. आणि यामध्ये दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणून ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं त्याच पक्षाची गद्दारी करणं काँग्रेस पक्ष किंवा जनतेला हे आवडलं नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ashok chavhan असो किंवा त्यांची मुलगी असो, विधानसभेला त्यांना पाडायची अशी शपथ काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. आणि त्यातच काँग्रेसमध्ये भोकर मतदारसंघासाठी इच्छुकांची संख्या ही जास्त आहे. आता भोकर विधानसभेसाठी इच्छुकापैकी काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी मिळते आणि भोकर विधानसभेचा कोण जॉईंट किलर ठरू शकतो याबद्दल मित्रांनो तुमचे मत काय आहे? ashok chavhan यांच्या हक्काचा मतदारसंघ म्हणून ओळखला जाणारा भोकरमध्ये Shrijaya Chavhan यांचा विजय होईल का? का मग महाविकास आघाडीची ताकद घेऊन मैदानात उतरणारा उमेदवार विजय होऊ शकतो? तुमचं मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.